नमस्कार. आजचे पंचांग 29 ऑगस्ट गुरुवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राष्ट्रीय क्रीडा दिन सर्व खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा. ajaekadashi सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अण्वस्त्र मुक्त जगाचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या उद्देशाने आण्विक चाचण्यांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करण्यात येतो. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण 29 ऑगस्ट 2024 दिन गुरुवार आजचं पंचांग बघूया. शकसंवत 1946 क्रोधिनाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:23 तर सूर्यास्त 6:55 संध्याकाळी. चंद्रोदय 30 ऑगस्ट रोजी सकाळी 2:52 तर चंद्रास्त संध्याकाळी दुपारी 3:50. मास shravan पक्ष कृष्ण. तिथी एकादशी 30 ऑगस्ट सकाळी 1:37 पर्यंत. नक्षत्र आर्द्रा दुपारी 4:39 पर्यंत. योग सिद्धी 6:18 पर्यंत संध्याकाळी. करण भाव दुपारी 1:24 पर्यंत. त्यानंतर 30 ऑगस्ट पर्यंत बालवकरण 1:37 पर्यंत व त्यानंतर कौलवकरण. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurta सकाळी 4:51 ते 5:37 पर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:14 ते 1:04 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:45 ते 3:35 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:56 ते 7:18 पर्यंत. राहू काळ दुपारी 2:13 ते 3:47 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 9:31 ते 11:05 पर्यंत. यमगंड सकाळी 6:23 ते 7:57 पर्यंत. ऋतू वर्षायन, दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा एक विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.